लोकसभा निवडणुकीपूर्वी राज्यातील जनतेचा कल सर्वेक्षणाच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न सकाळ माध्यम समूहाकडून करण्यात आलाय. या सर्वेमध्ये राज्यातील पहिल्या क्रमांकाचा पक्ष म्हणून भाजपला मतदारांनी पसंती दर्शवली आहे. तसंच लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं पंढरपूरचं विठ्ठल रुक्मिणी मंदिर सुमारे 1.5 महिना बंद राहण्याची शक्यता आहे. या बातम्यांसह AIच्या वापराने जगावर मोठं वीज संकटही येऊ शकतं. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 13 मार्च, वार बुधवार. पॉडकास्टची आजची पहिली बातमी आहे लोकसभा निवडणूक पूर्व सकाळने केलेल्या सर्वेक्षणासंबंधीची. महाराष्ट्रातील दोन मोठे पक्ष शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यात फूट पडल्यानंतर राज्यातील राजकारण खूप बदललंय. असं असलं तरी राज्यातील पहिल्या क्रमांकाचा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाला अजूनही मतदारांनी पसंती दर्शवली आहे. या आगामी निवडणुकीत महाविकास आघाडी विरुद्ध NDA या लढतीत लोकांचा कल कोणाकडे असणार, याबद्दल सर्वेक्षणातून काय निष्कर्ष समोर आलेत, याबद्दल आमचे सहकारी रोहित हरीप यांनी सविस्तर माहिती दिली आहे. चला ऐकूयात.
सकाळने जो सर्वे केलाय त्यातनं काही महत्वाची निरीक्षणं ही समोर आलेली आहेत. यातली जर का महत्वाची निरीक्षणं आपण बघितली तर पहिलं निरीक्षण असं आहे की पक्ष म्हणून भाजपाला क्रमांक 1 ची पसंती देण्यात आलेली आहे, पण सर्व मतदारसंघामध्ये जिंकण्यासाठी त्यांना आवश्यक मिळवण्याचं आव्हान मात्र नक्कीच असणार आहे. याशिवाय भाजपाच्या मित्रपक्षांची ताकदही मर्यादित आहे. परिणामी महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं आव्हान हे महायुतीसमोर तगडं असणार आहे. यानंतर जर का आपण पुढचं निरीक्षण बघितलं तर सध्याचे जे विद्यमान खासदार आहेत त्यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सीचा फॅक्टर हा प्रामुख्याने सर्व मतदारसंघांमध्ये दिसून येतो. त्यामुळे विद्यमान खासदारांना त्यांची खुर्ची टिकवण्याचं आव्हान या निवडणुकीत असणार आहे हे त्या सर्वेमधनं आपल्याला दिसून येते. आणि याशिवाय जर का आपण बघितलं तर जे पहिल्यांदा निवडून आलेले खासदार आहेत, म्हणजे थोडक्यात जे तरुण खासदार आहेत ज्यांची पहिली टर्म आहे, त्या खासदारांना मतदारांनी त्यांना अजून एक संधी मिळावी असा कल दिलेला आहे. त्यामुळे ही महत्वाची निरीक्षणं होती. पण ओव्हरऑल जर का या सगळ्या सर्वेचं आपण एक महत्वाचं चित्र बघितलं तर ते आपल्याला असं दिसून येतं की जर का मतदारसंघ निहाय जर का कल आपण या सर्वेतनं बघितले तर NDA म्हणजे थोडक्यात महायुती हिला 22 जागा महाराष्ट्रात मिळू शकतात आणि महाविकास आघाडीला मिळू शकतात 25 जागा. म्हणजे थोडक्यात महाविकास आघाडी ही महाराष्ट्रात गेम चेंज करू शकते. आणि जर का आपण देशातलं राजकारण बघितलं तर त्या देशाच्या राजकारणामध्ये महाराष्ट्रातला जो निकाल असणार आहे तो अत्यंत टर्निंग पॉइंट ठरणार आहे, कारण की त्याच्यावरूनच देशात सत्ता कोणाची येणार ह्याचा कल जो आहे तो स्पष्ट होणार आहे. हेच होते सकाळच्या सर्वेचे महत्त्वाची निरीक्षणं. हा सकाळचा सर्वे तुम्ही पूर्णपणे बघू शकता, त्यामुळे सकाळच्या यूट्यूब चॅनलवरती आणि esakal.com या सकाळच्या वेबसाईटवरती या सर्वेमधल्या प्रत्येक प्रश्नाचं, प्रत्येक मुद्द्याचं सविस्तर विश्लेषण या वेबसाईटवर आणि यूट्यूब चॅनलवरती तुम्ही बघू शकता. तेव्हा सकाळची ई सकाळ ही वेबसाईट आणि सकाळ यूट्यूब चॅनल हे फॉलो करायला विसरू नका.
दुसरी बातमी आहे लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिराची. येत्या शुक्रवारपासून म्हणजेच 15 मार्चपासून हे मंदिर पदस्पर्श दर्शनासाठी बंद ठेवण्यात येणार आहे. इतकंच नाही तर भाविकांसाठी मंदिर सुमारे 1.5 महिना बंद राहण्याची शक्यता आहे. मात्र या काळात पहाटे 5 ते सकाळी 11 वाजेपर्यंत मुखदर्शन घेता येईल असं मंदिर समितीकडून सांगण्यात आलंय. याचं कारण म्हणजे विठ्ठल रुक्मिणी मंदिराला सुमारे 700 वर्षांपूर्वीचे मूळ रूप देणे तसेच मंदिराचे जतन आणि संवर्धन करण्यात येणार आहे. यासाठी राज्य सरकारने सुमारे 74 कोटी रुपयांच्या मंदिर विकास आराखड्याला मंजुरी दिली आहे. त्यानुसार पहिल्या टप्प्यातील मंदिर संवर्धनाचं काम सुरू झालंय, त्यामुळे हा निर्णय घेण्यात आलाय. तिसरी बातमी आहे पेटीएम संबंधीची. काही दिवसांपूर्वी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने पेटीएम पेमेंट बँकेवर बंदी घातली आहे. त्यामुळे 15 मार्च 2024 नंतर पेटीएम पेमेंट बँकेच्या माध्यमातून कोणतेही व्यवहार स्वीकारले जाणार नाहीत. तसंच या बँकेकडून वापरकर्त्यांना काही सेवांचा लाभ मिळणार नाहीये. यामध्ये फास्टॅगचा वापर, वॉलेट सेवा, बँक खात्यासाठी टॉपअप सेवा, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, पगार ट्रान्सफर, पेटीएम फास्टॅग बॅलन्स इतर फास्टॅगवर ट्रान्सफर करणे इत्यादी सेवा बंद होणार आहेत. तर सध्या असलेले खात्यातील पैसे काढणे, वॉलेटमधील पैसे काढणे, कॅशबॅक मिळालेले पैसे काढू शकणे, रिफंड मिळवणे या सेवा 15 मार्च नंतरही सुरू राहणार आहेत. चौथी बातमी आहे मुंबईतील रेल्वे स्थानकांची. शहराची लाईफलाईन असलेल्या रेल्वेला आता नवी ओळख मिळणार आहे. येथील रेल्वे स्थानकांची ब्रिटिशकालीन नावे बदलून नवी नावे देण्यास राज्य सरकारने तत्वतः मंजुरी दिली आहे. राज्य सरकारकडून याचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवला जाईल. त्यानंतर करी रोड रेल्वे स्थानकाचं लालबाग, मरीन लाईन स्थानकाचं मुंबादेवी असं नाव होईल. यासोबतच सँडहर्स्ट रोडचं डोंगरी, चर्नी रोड स्थानकाचं गिरगाव, कॉटन ग्रीन स्थानकाचं काळा चौकी, डॉकयार्डचं माझगाव तर किंग सर्कल स्थानकाचं नाव तीर्थंकर पार्श्वनाथ असं होईल. तसंच मुंबई सेंट्रल रेल्वे स्थानकाचं नामांतर नाना जगन्नाथ शंकरशेठ रेल्वे स्थानक करण्याचा प्रस्ताव याआधीच केंद्राकडे पाठवण्यात आलाय.
पाचवी बातमी आहे AI म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स संबंधीची. काही दिवसांपासून AI हा विषय चांगलाच चर्चेत असून यामुळे बरीच कामं सोपी झाली आहेत. मात्र आता याबद्दल काही धोकेही समोर येत आहेत. द न्यूयॉर्करने दिलेल्या एका रिपोर्टनुसार ओपन AI या कंपनीचा ChatGPT हा चॅटबॉट एका तासाला तब्बल 5 लाख किलोवॅट वीज खर्च करतो. याप्रमाणेच जगभरात अनेक कंपन्यांनी आपापले AI chatbot launch केलेत. त्यामुळे या सगळ्यांची मिळून खर्च होणाऱ्या विजेचं प्रमाण प्रचंड असणार आहे. सध्या अमेरिकेतील घरांमध्ये मिळून जेवढी वीज वापरली जाते त्या तुलनेत तब्बल 17,000 पट अधिक वीज ChatGPT दररोज वापरत आहे. यामुळे AIच्या वापराने जगावर मोठं वीज संकटही येऊ शकतं असं म्हटलं जात आहे. सहावी बातमी आहे क्रिकेटच्या मैदानावरील. 22 मार्च पासून क्रिकेट प्रेमींना IPLचा थरार पाहायला मिळणार आहे. यापूर्वी रिषभ पंत बद्दल आनंदाची बातमी समोर आली आहे. तब्बल 14 महिन्यांनंतर पंत क्रिकेटच्या मैदानावर खेळताना दिसणार आहे. कारच्या भीषण अपघातात बचावलेला पंत तंदुरुस्त झाल्याचं BCCIने सांगितलं. त्यामुळे त्याचा IPLच्या यंदाच्या मोसमातील सहभाग निश्चित झालाय. मात्र मोहम्मद शमी व प्रसिद्ध कृष्णा हे वेगवान गोलंदाज दुखापतीमुळे IPL मध्ये खेळू शकणार नाहीयेत. शेवटची बातमी आहे गायक एड शीरनची. गाण्याच्या तालावर जगभरातील चाहत्यांना मंत्रमुग्ध करणारा एड शीरन सध्या भारतात आलाय. त्याचे भारतासह जगभरात चाहते आहेत. सध्या तो भारतात असून त्याचा मुंबईतील एका शाळेतील विद्यार्थ्यांसोबत मस्ती करतानाचा व्हिडिओ समोर आलाय. यामध्ये तो मुलांसोबत गिटारवर त्याचं प्रसिद्ध गाणं शेप ऑफ you गाताना दिसतोय. शाळेला दिलेल्या भेटीदरम्यान त्याने विद्यार्थी आणि शिक्षकांसोबत संवाद देखील साधला. त्याच्या या डाऊन टू अर्थ वर्तनाने चाहत्यांची मनं जिंकली आहेत. Social Media वर चाहत्यांकडून एड शीरनचं खूप कौतुक होत आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.